वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. गोऱ्या कुंभाराच्या घरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी, माती आणू लागे हरी, माती आणू लागे हरी, माती आणू लागे हरी कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. गोऱ्या कुंभाराच्या घरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी, पाणी आणू लागे हरी, पाणी आणू लागे हरी, पाणी आणू लागे हरी कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. गोऱ्या कुंभाराच्या घरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी, गाडगे चिकुल तुडू लागे हरी, चिकुल तुडू लागे हरी, चिकुल तुडू लागे हरी कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. गोऱ्या कुंभाराच्या घरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी, गाडगे घडू लागे हरी, गाडगे घडू लागे हरी, गाडगे घडू लागे हरी कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली. वृंदावनी तुळस बाई कोण लाविली, वारियाच्या झुळकन हळूच डौलली.
पांडुरंग.